महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या कार्यकाळात मुंबईच्या वरळीतील बीडीडी चाळीच्या विकासाला गती मिळाली आहे. वरळीतील 121 बीडीडी चाळींचा पुनर्विकास म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या माध्यमातून केला जातो. या पुनर्विकासात 15,500 रहिवाशांना 500 चौरस फुटांचे सुसज्ज असे घर मिळणार आहे. पुनर्वसनासाठी बांधण्यात येणाऱ्या 33 पैकी 12 पुनर्वसित इमारतींची कामे सध्या सुरू आहेत. त्यापैकी 2 इमारतींची कामे पूर्णत्वाच्या मार्गावर असून त्यात 550 घरांचा समावेश आहे. मार्च 2025 मध्ये बीडीडी वासियांना या घरांचे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर पुढे प्रत्येक 3 महिन्यांनी बीडीडी वासियांना घराचे वितरण केले जाणार आहे. 2250 पोलीस कुटुंबीय 16 चाळीत राहतात. पोलिसांच्या घरांचा प्रश्न शिंदे सरकारने मार्गी लावलाय. पोलीस कुटुंबियांना 15 लाखात घर देण्याचा निर्णय शिंदे सरकारने घेतलाय. शिंदे सरकारमुळे वरळीकरांना सुसज्ज आणि हक्काचं घर मिळणार आहे.